फायनली आता निघालेलो आहे. मम्मी पण आम्हाला बाय बाय करण्यासाठी आली आहे. मम्मी, अरे बाय, भाऊनी मला सोन्याची चैन आणली बा.
सोनं नाही आला ना त्याच्यामुळे सोन्याचं. कोणाकडे तिकीट नसेल खाली उतरून जा.
आले का सगळे? आले का? आंबा वहिनीचं स्वागत करा टाळ्या वाजून पोरं. यांचा या जोडीचं पण स्वागत करा. तर काही या साईडला एक जोडी, या साईडला एक जोडी आहे. आता एक नाव क्या हुआ, क्या हुआ? नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज आम्हाला नवीन लग्न झालेल्या जोडीसोबत जायचंय फिरायला. अमोल भाऊची कम्प्लीट फॅमिली आहे इकडं. आरोही, हर्षद, मी पण आहे. मम्मी पप्पा पण येत होते, बट आपल्या नवीन घराकडे काम चालू आहे, सो त्यांचं काही जमणार नाहीये. आता या ठिकाणी आमचं पॅकिंगची तयारी चालू आहे. मी माझे एवढे कपडे काढून दिलेले आहे आरोहीला आवरण्यासाठी. आता आरोहीला पण आवरायचंय. झाली मॅडम झोप, तर आवरायला लागा, सगळे कपडे वगैरे पॅक करा. आरोही, कुठपर्यंत आली तयारी?
अजून तर कुठपर्यंतच नाही आलेली आहे. आता घ्यायची
मग आवर ना, तुला आंघोळ वगैरे करायची अजून.
आंघोळ मी डायरेक्ट रात्री करणार आहे निघायच्या वेळेस.
मी पण रात्रीच करणार आहे, निघायच्या वेळेस आंघोळ करणार आहे, जेणेकरून आहे ना फ्रेश राहील. आता मला भूक पण लागलेली आहे. तू काय कर, लवकर बॅग पॅक कर, कारण मी माझे कपडे पण काढून दिलेले आहे. मी माझे माझे अंडर गार्मेंट्स पण आहे ना थोड्याच वेळात काढून देतो. आणि इकडे जो पसारा पडलेला आहे हा पण आवरायचा आहे तुला, आणि माझं सूट वगैरे ते पण तुला ड्रायक्लिनला टाकायचं आहे, ती तुझी जिम्मेदारी आहे.
ते तुला टाकायचंय, तुझं सूट आहे ते.
नाही, तू घेतली होती, तू जिम्मेदारी घेतली होती ती.
नाही हे बरं, मग हे कपडे प्रेसला टाकायचे ते तुझे तुझे तू टाकून.
हो का? हा प्रेसला टाकतो मी, ते ड्रायक्लिनिंगला टाकायचं नाही, ते दुसरीकडे टाकणार आहे मी.
मग प्रेसच्या दुकानातच ड्राय क्लीनर.
तुला काय करायचंय, तू चुपचाप ते ड्रायक्लिनर.
स्वतःचे एवढे कपडे काढले, माझे कपडे बसन का तिच्यात?
नाही, मी माझ्या रेड बॅग मध्ये टाकून घेतो ना, म्हणजे माझ्यावर माझ्याकडे एक माझी माझी बॅग राहील आणि तुझी तुझी सेपरेट आहे डफल बॅग मध्ये घे.
नको ना, दोघं एकच बॅग घेऊ ना, म्हणजे तू बॅग घेशील.
हे तशी बॅग मिरवायची नाही, बसमध्ये पडू द्यायची आहे.
बरं,
पण मग आपण कुठं थांबलो तर जे त्याची बॅग पाहिजे, म्हणून मी माझी रेड बॅग घेतोय. तू तुझी तुझी.
मग मी लाल घेते, तू ही घे.
अगं ही तुला इझी टू कॅरी, याच्यात जास्त बसल.
तुला जास्तची गरज राहते, मला नाही.
नाही, मला रेड बॅग ठीक आहे, प्लीज यार.
मी पण ते कपडे ऍडजस्ट करते.
नाही, माझी माझी रेड बॅग ठीक आहे, कारण ती जी रेड बॅग आहे ना ती पाठीवरची बॅग आहे, तिला हातात पकडावं लागतं. तुझे तेवढेच मसल गेन होतील, तू ही पकड बॅग. आपल्या घरी ना अमोल भाऊ आणि रवी भाऊ पण आलेले. अमोल भाऊ तर आलेले झोपून राहिले. हो, आवरानं जायची तयारी करायची ना, झालंय ना आता तयार?
हा, झालं झालं.
चला उठा, आवर. काय आणि मम्मी मग?
काय नाही.
ओ रवी भाऊ, झाली तयारी? भाऊचं या शर्टावरचं स्केच काढलेलं आहे आम्ही भाऊच्या फोनमध्ये.
चलो चलो, फायनली.
चलो आता मूड बनवा राव आज जरा. तर काही सकाळी सकाळी ना एवढा मूड खराब झाला होता माझा, बट आता थोडस मनाची तयारी करावं लागेल, जायचंय म्हणून फिरायला. हो चला ना यार, जायचंय तर.
भाऊ चला यार, तुमच्या मनात तयार करायचे ना, चला मस्त.
हा, कुठं जायचं?
चला तुम्ही.
कुठं?
चला तुम्ही. आवर आंघोळ करा तुम्ही फक्त.
कुठं देते कुठे पण?
तुम्ही चला तयारी.
आंघोळ करतो करा.
नाही, आंघोळ मी रात्री करणार निघायच्या वेळेस.
हा ठीक आहे, चला जेवण करा मग.
जायचं कुठे?
चक्कर मारून येऊ बाहेर.
चला तुम्ही चक्कर मारून चला, फ्रेश होऊन चला मॉलला जाऊ.
हा, बाहेरून चक्कर मारून येऊ, फ्रेश होऊन येऊ. कुठं?
मॉलला जाऊ.
मॉलला काय करता?
नाही मॉलला नाही.
नाही ना, मी आवरतो ना घरी वगैरे, आवरून घेतो जरा, बॅग बिग शूज बीज क्लीन करून घेतो. चला आवरू जल्दी, आवरू आवरू निघायचं आपल्याला.
ऍक्शनच्या
घरची झाली सगळी तयारी?
मग भाऊ सगळ्याच तयारी आहे.
सगळ्याच तयार चालू आहे भाऊ, एक नंबर. आपण इकडे करा लोक.
सगळ्यांची तयारी चालू आहे ना, आम्ही इकडे लोळतोय. आणि मेन म्हणजे आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये खाणार नाही, सगळा स्वयंपाक जे आहे ते घरच्या लेडीजच बनवणार आहे, त्याच्यामुळे अजूनच इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. आणि आमचं पहिलं डेस्टिनेशन आहे जेजुरी, त्याच्यानंतर भरपूर सारे स्पॉट आहे ते मी कव्हर करतच जाणार आहे. आणि बस कोणती आहे काय आहे ते पण मी तुम्हाला सगळं दाखवतो. भाऊ, बसचे फोटो आहे तुमच्याकडं? भाऊचा पासवर्ड पण माहिती हो मला फोनचा, हॅक करून घेतो मी त्याला.
भाऊ तुम्हाला सगळं माहिती आहे. अपने पासच आहे ना हे आतमधून आहे.
हे बघा, तर काही अशी बस आहे. हे बघा, ही मोर्या लिहिलेली बस असणार आहे, छत्रपती संभाजीनगर. आपण एखादा बॅनर बनवून घ्यायला पाहिजे असतं यार.
बनवायचं का?
भेटल ना अर्जंटमध्ये, भेटल ना
मग भेटतं ना
2x3 वगैरे समोरून बसला लावायला.
बॅनर असं नवरदेव नवरीचं देवदर्शन.
हा, लय भारी होईल, खरंच बनवा. अय अरे तू अजून बसलेलीच आहे का? आवर ना.
आवडते ना रे, तू जाय ना, तू गेल्यावरच आवरणं होईल माझं.
ठीक आहे, बाय.
फोन तर देऊन जा.
कोणाचा?
माझा.
नाही.
दे ना.
नाही, फोन नाही मिळेगा. तर काही या ठिकाणी आरोहीचं पण आवरलंय, माझं पण आवरलंय. आमची ना या ठिकाणी जायचीच तयारी चालू आहे, सगळी पॅकिंग वगैरे चालू आहे. नवीन घराकडे जाऊन येऊ. नवीन घराकडे काय झालं माहिती का, आपल्या डीपीवरती झाड पडलं आणि अख्खी डीपीच जळून गेलेली आणि सगळं ऑइल पण पडतंय म्हणतात डीपी मधलं. आता त्या नवीन घराकडे 2 दिवस तिकडे लाईटच नसणार आहे, त्याच्यामुळे काम पण ठप्प होईल आपलं. तर डीपी जळाल्यामुळे ना घराकडे आता 2 दिवस काम बंदच असणार आहे. 2 दिवसानंतरच डीपीचं काम होणार आहे म्हणताय. आणि इकडे लॉक लावलेला आहे, सो आरोही गेली चावी आणण्यासाठी. तर काही आम्ही घराकडे गेलो आणि त्याच्यानंतर जे पाऊस चालू झाला आणि त्याच्यानंतर लाईट गेली, सगळे गडबड गडबड आणि आता डायरेक्ट रात्र झालेली. या ठिकाणी पॅकिंगची तयारी चालू आहे आमची. अजून पण पॅकिंग इतकी मोठी होती त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागला. आता हे बघा माझी जी बॅग आहे. अरे ही गोदाडी
हा, ते पण घ्यायचंय अंगावर घ्यायला.
कशासाठी? ही गोदाडी
हो, गोदडी नाही ती, हर्षदचं ब्लँकेट आहे ते.
मग असं कसं ब्लँकेट आहे ते गोदाडी टाईप. ही डफल बॅग माझी आहे. ही वाईल्ड क्राफ्टची जी बॅग आहे माझी ती आरोहीने ढापलेली आहे. आरोही तू ही आउटफिट घालते का?
हा.
आणि काही माझं हेच आउटफिट आहे, कारण नाईटलाच प्रवास असणार आहे सगळा. आणि पाऊस खूप जास्त चालू आहे. मी नेक पिलो पण घेतलेली आहे माझ्या नेकसाठी. हे आरवीने जॅकेट वगैरे घेतलेलं आहे. आणि थोडे असे ना व्यवस्थित कपडे का, कारण पाऊस खूप आहे. मी व्हिडिओ बघितला, पाऊस खूप आहे. आणि काही माझ्या हातात जी अंगठी दिसते नाही, मी आजच घेतली आहे. कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवरलं मॅडम तुमचं?
धुवायचे कपडे हे.
तिकडे टाकून दे ना बास्केटमध्ये या.
ते वरतीच नेऊन ठेवते ना.
तर काही आता रात्रीचे 11 वाजले. फायनली आता आमची निघायची तयारी या ठिकाणी चालू झालेली आहे. आणि आता ना अरविंद पण आलेला आहे फुलंब्रीवरनं. अरविंद या ठिकाणी आवरलेलं आहे. अरविंद भाऊ welcome.
बॅग आणली, बॅग ती.
काय आणली? कोणती साईड बॅग?
येस, ती आपण घेतली ती मुंबईला ती.
कोणती? हा, फायनली अरविंदने जी बॅग घेतली होती ना मुंबईला, ती बॅग आता कामात येणार आहे. आणि हे दोन माकडं आता आम्हाला सोडायला आता आहे. बस बस, रात्रभरात बॉडी बनून जाईल. आणि अमोल भाऊ, जयराम भाऊ, सगळी टीम आहे ना बारवेजवळ येऊन थांबलेली आहे. चला रे, सोडायला चालतं ना आम्हाला? चलो.
आल्टो घेऊ पलटून मारून या. तर काही फायनली आता निघालेलो आहे. मम्मी पण आम्हाला बाय बाय करण्यासाठी आली. मम्मीने मला सकाळीच एक तर पणती लावली, तिला माग लागली ती, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको. फायनली भांडून तंडून मी चाललेलो आहे. आणि सोबत आहे ना हर्षद पण येतोय, आरवी पण येते आणि अरविंद पण आहे. आणि बाकीचे मेंबर तर सांगितलं मी बारव्याजवळ येऊन थांबलेले आहे. बारव म्हणजे आमच्या इथला एक फेमस पॉईंट आहे जिथं सगळ्यांचं गेट टुगेदर होत असतं. कारण मध्ये ना बस वगैरे येणं पॉसिबलच नाही आहे, कारण आमच्या गल्लीतले रस्ते खूप मोठे मोठे आहे, समजून घ्या. आणि ना सकाळपासूनच पाऊस चालू होता, त्याच्यामुळे बघा ना सगळं चिक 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 झालंय. आणि आशिषला आणि त्यांना इतकं येड आहे आल्टोचं, गेले शेवटी आल्टो आणायला.
मला तू कोण नाही घेऊन आला गाडी?
काय म्हणते?
तू कोण नाही घेऊन आला म्हणलं बरे तिकडे सुखात उभी काय आणतो इकडे.
हा इकडे आलं रे, पळवतच राहते गाडी. झोप पण झाली पाहिजे, एडिटिंग पण आहे, फिरणं पण आहे, सगळ्या गोष्टी आहे. येडे कुठं राहिले?
निघतीक नाही यायचं कोण.
निघते का रे भाऊ? थांब मी घेतो, थांब येताना तू घे. ए बस बस थांब मी घेतो, मी घेतो. तर गाडी ना मीच चालवतो कारण सगळे सोबत आहे. चलो. आणि मम्मी पण आम्हाला सोडायला येते. ए बसा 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 बसा, भेटो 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 भेटो. मम्मी तू पण येत होती ना?
चालन बसू ना.
चला किती दूर तर जायचंय. बस हर्षद तू इकडे, आशिष दादाजवळ आहे हर्षद.
तुम्ही पुढे जा पहिले मेन म्हणजे.
अण्णा अण्णा बापरे भेटो रे जल्दी. हर्षद तू पुढे ये ना, जाईल ना पुढे, ये पुढे.
बॅग
त्याला मांडीवर घे.
बैस बैस.
धर रे, बॅग घे रे.
रे निवृत्ती, रे निवृत्ती.
धर या. अरे
दिदीच्या बॅगला कुलूप लावली का?
दिद्दी
दिदी
कुलप टाळ टाळ.
अगं बाय,
तर दाबून दुबून आम्ही आल्टो मध्ये बसलेले. चला आपण आल्टो मध्येच फिरायला जाऊ.
चला चला,
पप्पा आहे ना बाय बाय करायचे पहिले झोपून राहिलेले. चला पप्पाला पण बाय बाय करू. Bye bye.
bye bye पप्पा.
स्कूबी पण नाही, स्कूबीला पण बाय बाय.
स्कूबी पण बाय बाय. आणि 29 मे ला आहे ना स्कूबीचा बर्थडे, पण आम्ही इथं नाही राहणार आहे.
नाही तुला पाठवून देऊ ना आम्ही.
लास्ट टाइम केलं आपण छान, पण यावेळेस नाही करणार.
मीच कापून घेईन.
आणि तूच खाऊन घे.
चलो.
तर काही फायनली आम्ही आमच्या लोकेशन वरती पोहोचलेलो आहे. जयराम ही बस आहे का आपली? <laughs> या बाय हर्षदच की ट्रिपला चालला. आई येत नाही काय? येत नाहीये? या लवकर या, लवकर या.
आलो आम्ही गाडी घेतलो, गाडी घेतलो मग
हा कोणती गाडी? पै पै येतात काय मग? ठीक होऊन जा ना मग. पण जाऊ द्या, किती दूर तर जायचं, या पळत या.
अरे लय पाणी आहे राव खरं बी, खरं लय पाणी.
हा
आम्हाला आम्ही सगळे याच्यात.
मग या. नाना झाली तयारी? हो. ए टाका बॅग.
काय पाहिजे तुम्हाला?
कोणत्या आल्टोच्या गाडीलाच आहे ना?
पर्स पाहिजे का?
गाडीला
चॉबी चॉबी गाडीलाच आहे चॉबी.
आमच्या वाईन आणि त्यांनी तर लगेच सीट पण धरून घेतले. Bye bye. मला काय वाटतं माहिती का, मधल्या सीटावर बसण्यापेक्षा ना तात्या विंचू सारखं आहे ना त्या गाडीला पाठीमागून लटकून जातो. ऐकी नाही रे आशिष? इथं
वरती बसा मग तुम्ही दोघ बस दादा वरती.
नको रे बाबा, बरे खालीच. आशिष चालायच फिरायला. अरविंदचं लग्न आल्यावर जाऊ आपण परत.
हो नंतर
हा हा उडणार नाही का रे हवेनी? आले बुवा आले, उतरा उतरा उतरा. ए भाऊनी कोणत्या मंडळाचं टी शर्ट घातलं? अच्छा मॅचचा टी शर्ट आहे का? हा शिर्डीला गेलो ते मॅच खेळायला.
अरे बाबा तेवढं बोलला का भाऊ? एवढं नका बोलू बास. ब्लॉग सगळ्या तुम्हीच भरवते काय बोलून बोलून. रे भाऊ झाले हलके.
हलके नाही हो.
ओम झाला हलका.
सोडलं इथं मग आलो मग.
नवरदेवला हलकं केलं?
नाही.
पै पै आणला काय नवरदेव? अरे बाकीचे सगळ्या गाडीत. अरे वहिनीची पर्स आहे बाबा ती, वहिनीचा खजाना आहे त्याच्यात.
नाही हो, ते आपले 4000 6000 सगळ्यांचे.
अरे वा बस आहे का ते?
तुम्हाला माहिती आपले काही पहिल्यापासून दिल्लीपासून
नारळ आणलं का तुम्ही? नारळ सांगितलं तुम्हाला.
नारळ आणलं
तर नारळ नाही हो, हेच होत दिलं होतं.
हे सोला मग ते
दे इकडे.
फोडू यार भाऊ, चाकायला नाही डायचं, फोडू मस्त. पहिलवान माणसं आहे म्हणल्यावर काय 2 मिनिटात सोलतील. रामसेना जयराम भाऊ या ठिकाणी नारळ फोडताय. बोला गणपती बाप्पा मोरया. हे फुटलं माझ्या तोंडावर. चलो गाईज, फायनली आता सांगता झालेली आमच्या ट्रिपची. चला यार मी काय करतो पेटीचं, राहू दे, तुम्हाला काम येईल घरी. गाडीत नका ठेवू, आठवण येईल ती पेटी काढून घ्या. चलो bye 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 bye.
Bye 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 bye.
बसा बसा.
आई कुठे आहे? आई गेलं काय?
नाही मम्मी मध्ये आहे ना.
आईला घेऊन जा.
हो मम्मीला इकडेच किडनॅप.
हा चला घेऊन.
हो वापस नाही यायचं, चला. नाही नाही मधी.
मला कपडे घेऊन देशाल का नवीन?
हा नाही घेऊ, लय साड्या आपल्याकडे.
लय साडे आपल्याकडं, आपल्याकडं तुम्ही कधी पण साड्या घालायला लागले.
आपल्याकडे म्हणजे
वहिनीला सांगणं पडतंय, वहिनीला सांगणं पडतंय.
नाही हो. हो चलो भेटो.
चला भेटो भेटो भेटो.
नाही नाही काय चल मग पाठवतो ना.
देऊन टाक ना दे यांना.
अरे इकडे दे अरविंद. ए अरे याला दे ना, परत देऊन टाक भाऊ, देऊन टाक ना, गाडीत टाक ते आपल्याला ते थोडं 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 द्या ना.
हा हे घेऊन टाका तुम्ही, खाऊन घ्या. म्हणजे
चलो बाय बाय मम्मी,
हा
बाय बाय.
हा मस्त तुम्ही जा.
लो भेटो भेटो भेटो
बसा ना.
भेटो.
आयटातला कपडा काढून द्या ना त्यांना, ते पुसून घ्या खाली. पोरं चटाई टाकून मग झोपतील पोरं.
द्या बरं कपडा.
चटाई आणेन त्यांनी खाली, म्हणजे इथं खाली असं. हो रे.
रोडवर नाही झोपणार राजा,
दादा बस मध्ये घ्या किती वेळ
बघू ना, चला ना.
का?
घाण झाली ना पायामुळं.
नाही नाही, म्हणून पुसायला कपडा काढला त्यांनी.
जयराम बापू लोक इकडे बस. ए बोला एकदा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इथं अक्कनताई बसले, इकडे बापू आहे, इकडे मावशी आहे, इकडे नाना नानी आहे जोडी, इकडे मावशी वहिनी, इकडे ताई, इकडे नवीन वहिनी, इकडे ताई, इकडे वहिनी. हर्षू गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इकडे ज्ञानेश्वर भाऊ आहे, इकडे आरोही आहे आणि इकडे बच्चे कंपनी बाकीची.
बच्चे कंपनी.
ए धनू कुठे आहे?
अरे जोडा जोडा.
अरे सॉरी दिसलीच नाही. बाय मम्मी तर बाय बाय करताय बाहेरून, पण काच उघडला नाही.
ए यार, बैठो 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 बैठो.
ए, छोट्या पोरांनी असं मग.
सगळे कपल कपल बसलेले, सो आम्ही पण कपल बसलो या ठिकाणी.
हा,
रवी भाऊंनी अमोल भाऊ साथ सोडली तुम्ही, डायरेक्ट धोका हुआ हमारे साथ, हमारा दोस्त चला गया. हा वो धोका आला जयराम भाऊ, धोका हुआ धोका.
धोका कशाला होय?
बघा लगे नारळ सोलून देऊ राहिले वहिनीला. हा भाऊ बघा, हा नारळ सोलून देऊ राहिले, खाऊ घाला भाऊ.
आम्हाला आम्हाला द्या ना, आम्हाला द्या ते नारळ.
धोका हुआ धोका. हमारे को भी दो. नहीं, हमारे को भी दो.
हमारा कभी दो, हम भी अकेले अकेले, हम दोनों कपल खाएंगे.
हो जयराम भाऊ, तुम्हाला जागा नाही पुढं, गाडी चालवते काय?
ड्रायव्हर जवळ.
तुम्हाला चेन सांगितली तुम्ही.
अरे आणले ते बॅग मध्ये देऊ का?
द्या ना.
ओय, ह्यो का म्हणतो मा?
काय रे हर्षू? हा मग ये गणपती बाप्पा मग ये.
गणपती बाप्पा मो या.
हर्षू, कुठे जायचं आपल्याला? इकडे जायचं. ए अरे बा, ए भाऊनी मला सोन्याची चेन आणली बा.
सोनं नाही आला ना त्याच्यामुळे सोन्याची चेन. सोन्या घरी आहे. सोन्या घरी.
सोन्याला का बरं नाही आणलो?
तब्येत बरी नव्हती.
टाळ्या.
टाळ्या.
यो, फटाका.
मंगळसूत्र घातलं भाऊ.
यो, हे बी टाळ्या वाजवलं.
हर्षू टाळ्या. कॉंग्रॅच्युलेशन करा आम्हाला. कॉंग्रॅच्युलेशन म्हण, कॉंग्रॅच्युलेशन. कॉंगो कॉंगो. आहे अरे तुला कंपनी नाही काय?
ते समोरून पडत असं
कल्याणीने धोका दिला तुला?
कल्याण धोका दिला. नाही, मी जाणार आहे थोड्या वेळाने.
हा का?
हे लागत नाहीये.
हा जेजुरी.
त्यांना सांगितलं का? त्यांना रूट दिलाय मी.
आता बसमधून ना मस्त थंडीगार हवायला लागलेली. भाऊ एसी ऑन केलं बरं का.
हे चालू केलं ते.
आमच्या समोरच कपल आहे, त्यांना डिस्टर्ब नाही करायचं आम्हाला. भाऊ तुम्ही कपल आहे, जरा रोमॅन्टिक गप्पा मारा. कुठं मच्छर मोजू राहिले, मच्छर मारतो आम्ही, टेन्शन नाही घेऊ, तुम्ही गप्पा आणा.
आम्ही काय साठी आहे?
त्या वहिनी बघायला लागल्या. अरे बाबो गप्पा आणा तुम्ही, गप्पा आणा.
ओके.
हे सीट कोणाचं आहे? थोडं समोर करायला लावा ना.
आणा ना गप्पा आणा ना.
नाही जाते समोर.
कशा आणता भाऊ द्या आम्हाला.
भाऊ आम्ही नाही बघत तुमच्याकडे बस. हे बघू नका पोरं, होय. मागच्यांनी माग मागा रे, माग मागा, माग मागा. बघू नका, डोळ्यावर हात ठेवा. बघू नका कपलला, बघू नका. हर्षू बघायचं नाही हा, बघायचं नाही, डोळ्यावर हात ठेव.
असं कर, असं कर, असं. हा हा, जमलं जमलं.
हा आमचे रवी सगळ्याचं तिकीट काढताय.
पहिले सांगू लो, कोणाकडे तिकीट नसेल खाली उतरून जा. परत तिकीटचा फाईन बसल.
ए यांचे 2 दुबई काढा, यांचे 2 दुबई.
चला तिकीट तिकीट तिकीट, तिकीट दे. चल तिकीट दाखव. नाही नाही, तिकीट देतो मी, पैसे दे.
ओ एक मिनिट, तिकीट बघायचं का तुम्हाला? ओ तिकीट दाखवा, गळ्यातलं दाखवा.
नाही नाही,
या पा लायसन्स डायरेक्ट. हे बाकीचे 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 यांनी नाही काढलं ना.
चला चला पुढे चला. सगळे झाले तिकीट, सगळ्याच तिकीट दिले. तिकीट दे रे, हाफ तिकीट दो. हे काय होतं असं?
हर्षूच हर्षूच.
तिकीट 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 तिकीट. ए बिन तिकीटच कोण इकडं? हे बाय, हे तोंड दाखव.
अरे बिन तिकटाची आहे.
हे बिन तिकीटाचे 100%. ए थांबा एक मिनिट. हो तिकीट द्या. हो
झोपले मी, झोपले
अरे तिकीट दे,
तिकीट. झोपले तरी तिकीट लागतं भाऊ.
झोपले झोपले
यांना थोडं पुढे गेला काय गाडी खाली उतरून.
नाही तर कंडक्टर आल्यावर संडास मध्ये लपावं लागतं सांगा.
हा,
5 वर्षाच्या खाली मी.
संडास मध्ये असं आहे का? माझं संडास.
टॉयलेट मध्ये लपलेली मी सास समजा.
चला ticket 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 ticket.
अरे कंडक्टरला तांडू राहिले हो, चला.
अटक अटक करा त्यांना.
ओ, चला. अरे बाबा, अरे मारले.
सरकारी माणसाला मारते. मुंबई डायरेक्ट मुंबई.
मुंबई दार बस मुंबई,
एक काम करा, सिंगापूर सोडतो, सुट्टे नाहीये.
दार बस मुंबई डायरेक्ट.
हो, सिंगापूर ड्रॉप करून सुट्टे नाही म्हणा. तर हर्षूला आहे ना 5 मिनिटं पण करमत नाही, लगेच ऋषी दादा ऋषी दादा करत येतो. काय रे बाळा, तुला यायचं का समोर? यायचं का? ये मग, पलीकडने पलीकडने. आता आम्ही श्रीकर बोलण्याला आलेलो आहे. भाऊ, एवढं सामान, अरे बाप, तिकडे लय मोठं आहे अजून, लय मोठं बॅग आहे हो. ओ भाऊ, एवढं बॅग कोणाचं आहे या?
पळून जायचं सगळ्याला, वापस नाही पळून जायचं तिकडे मुंबई दिल्ली.
ओ मावशी भेटो. तुझ्या एक मावशी ना, म्हणजे श्रीकर भाऊन ते तिकडे वाळूजला आहे राहायला. वाळूज म्हणजे आम्ही जिथं राहतो ना तिथून थोडंच दूर आहे. तर आम्ही त्यांना आणण्यासाठी आलो होतो. आता त्यांचं सामान आहे ना सगळं गाडीमध्ये टाकायचंय, त्याच्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला पूर्तता होणार या गाडीमध्ये. आणि गाडीतले स्पीकर बिकर एकदम भारी आहे, फक्त गरमीला होते कारण आहे ना हवाच लागत नाही पाठीमागाने, एकदम दमट वातावरण झालेलं आहे. ओ भाऊ, पुढच्या वर्षी तुमची जोडी, तुमची जोडी, तुझी जोडी.
लय मोठी गाडी लागेल भाऊ आपल्याला, मग लय मोठी गाडी लागेल.
हा नाही, मग हे कोणी न्यायचं, फक्त कपल कपल फिरायचे.
आपल्याला म्हणून आता सगळ्या काढून आणलं सगळ्याला.
आता सगळ्याला फिरून आणू, नंतर फक्त कपल कपल.
सगळ्यात मेन कारण तेच आहे ना, मग सगळ्याला फिरून आणायचं, नंतर आपलं आपलं फिरतो.
एक जोडी, दोन जोडी, तीन जोडी, चार जोडी, पाच जोडी, पाच दोन 10.
हा,
हे नाही हो, हे कटले आता, पाच कटले.
म्हणजे अभी भी फिरने का और बाद में भी फिरने का.
नाही रे भाऊ, आता सोड विसरून गेल ते आपल्याला.
तो तेव्हा दुसरी दुसरी घेऊन फिरणार ते.
हा, सही पकडे हो.
एकच फिरू.
एकच बटला ऑइल आयुष्यभर.
हा, आयुष्यभर आता.
चलो बैठो. हो भाऊ, सगळ्यांची प्रेझेंट घ्या. सगळे आले का? ए आले का सगळे आले का?
नवरदेवाची जोडी इथं.
हा, आंबा वहिनीचं स्वागत करा टाळ्या वाजून पोरं. हो हो, तुम्ही कोण ऑर्डर, तुमची वहिनी नाहीये ते म्हणते, माझी राहिली ना रे. परत एकदा ऑर्डर मग. ओ, भाऊ तुम क्यों उदास है, तुम क्यों उदास है? हा, ए यांचा या जोडीचं पण स्वागत करा. तर काही या साईडला एक जोडी, या साईडला एक जोडी आहे. आता एक नाव घ्या, तर शॉर्टकट घ्या. थांबा, तुमचं तरी ऐकलं. आंबा वहिनी एक नाव घ्या.
त्यांचं ऐकून घ्या माझं आता वेळ मला आठवायला.
ओ तशी गाडी दाखणार नाही. ओ भाऊ, गाडी नका धकू, 2 मिनिटं नाव घेताय. नाही, नाव घेताय, नाव घेताय, घ्या.
मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, श्रीकररावच्या रूपात भेटला उत्तम जोडीदार.
अरे बाबा, ओ म्हणजे श्रीकर भाऊ तयारी बरं का, तुम्ही नाव घ्या. हा ठीक आहे. हा भाऊ म्हणा, भाऊ म्हणा म्हणा म्हणा. रिव्हिजन करता. अमोल भाऊ तुम्ही घ्या. अमोल भाऊ तयार आहे. अमोल भाऊ.
ऐका बा, बजाज नगरवरून घेतली पतंजली,
हा. ओ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मावशी इकडे आणा, इकडे आणा, इकडे आणा.
बजाज नगरवरून घेतली पतंजली, सोनालीचं नाव घेतो चांगल्या बोले कू.
भाऊ उतरा उतरा यार, उतरा गाडीतून. शी, उतरा गाडीतून, उतरा उतरा गाडीतून. पतंजली घेतली आणि चांगल्या बोले कू.
तुम्ही घ्या ठीक भाऊ, तुम्ही घ्या.
केली विनंती देवाला, मिळू दे अशी एक पत्नी जी घेईल काळजी माझ्या आईची.
हा. हा.
केली विनंती देवाला, मिळू दे अशी एक पत्नी जी घेईल काळजी माझ्या आईची.
ऐके म्हणे.
देवाने पाठवली अंबिका, साक्षात मूर्ती प्रेमाची.
अरे वा, टाळ्या. तुम्ही नाराज केलं भाऊनी, एकदम कडक नाव घेतलं, अमोल भाऊनी नाव घेतलं, पानचटकं होत नाही. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या ना, घेतला बिस्किट पुडा चालला सोबत एवढा.
साधं सिंपल घेते.
हा हा
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, अमोल रावांचं नाव घेऊन नाव घेते तुमचं मान राखून.
हा. क्या हुआ, क्या हुआ, what happened? ओम समजून याला मारलं जोरात. मला वाटलं कोणी मारलं, मला वाटलं तुम्हीच मारलं. नाचा रे. तर काही आता आम्ही पेट्रोल टाकण्यासाठी थांबलेलो आहे आणि इतकं एन्जॉय चालू आहे माहिती का गाडीत. बट ते गाडीचे ना भाऊ काही काही सीट फाटलेले, तर मला एवढं लागलं माहिती का. पकड एक मिनिट कॅमेरामॅन पकडोय बाबा ना, मला इथं लागलं ते कुठं.
मा घुसता लागले.
हो ते सीटाचं, ते सीटाचे आहे ना कॉर्नर निघालेले होते, लय टोचताय.
यार भाषा लागलं मला एक त्याच्या घुसत ना.
तर मी ना चार्जिंगचा जुगाड करण्यासाठी समोर आलो होतो. भाऊ द्या ना काहीतरी चार्जिंगचा जुगाड करून.
लावतो लावतो ना ते थोड्या वेळ सांगतो ना त्यांना.
हा इथं चार्जिंग लावून ठेवतो मग मी फोन, लक्ष ठेवा.
हा, लावून द्या, राहून द्या, मी लावून घेतो, सेटिंग करून घेतो मी बरोबर.
तर आम्ही ना आता नगर जवळ आलेलो आहे. परत एकदा ब्रेक घेतला होता वॉशरूम वगैरे साठी. झालं झोपा काढून, झोपून राहा, परत झोपून राहा.
येस, मस्त झोप लागली.
क्या निकाल रे हो
चिवडा
नाही भैया, ब्लँकेट निकाल रहे. अरे असं कलरचं गोणी आहे, अशा कलरची गोणी आहे.
खिशात काय बाय
अरविंद भाऊ? तुले झोप घेतली आणता.
हा मस्त सीट भेटलं तुला, हॉट सीट भेटलं.
आता चिवडा घेतलेला आहे आम्ही खायला आणि अमोल भाऊची तर मज्जा आहे भैया.
3:15.
नाही नाही म्हणते सगळे दाबून आणून राहील त्याला. चिवडा गँग काय आम ब्रश केलाय भाऊ.
ते सगळे आले का?
ए बाकीच्या निघालाय का ब्रश?
यश निघालाय.
हो.
सगळे आले का?
आम्ही आंघोळी करून आलोय. नाही माहिती मला कांदा.
तर काही आता सकाळचे 4 वाजलेले, आमचे सगळेच मेंबर झोपलेले बा. आणि माझं एडिटिंगचं काम चालू आहे, आता बऱ्यापैकी फिनिश पण झालेलं आहे. आणि आजचा व्लॉग आहे ना मी आता याच ठिकाणी एंड करतोय. खूपसं तुम्हाला व्लॉग आवडला असेल, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. आम्ही 5-5:30 पर्यंत आहे ना जेजुरीला पोहोचून पण जाणार आहे 1.5 तासात. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, good night. झोपेत येईल आता.